नेचर सीलिंग निसर्गोपचार या व्हिडिओ सिरीज मधील आजच्या व्हिडिओमध्ये आपण मुळ्याचे औषधी गुणधर्म जाणून घेणार आहोत. मुळा जर आपण बघितलं तर याला कंदमूळ ह्या प्रकारामध्ये मुळा मोडत असतो. म्हणजे हे जे काही कंद आहे हे जमिनीमध्ये येत असतं. याचा जर आपण विचार केला तर याचं हे मुळा आहे, हा मुळा औषधी आहे. याच्यासोबत याची पानाची सुद्धा आपण भाजी करत असतो. मुळ्याचे आपण पराठे किंवा मग सॅलड सोबत खात असतो. त्याचबरोबर हे जर जास्त मोठे झाले तर याला फुलं येतात आणि त्या फुलाला हे असे फळं येत असतात, त्याला डिंगरी असं म्हणतात किंवा डिंगऱ्या असं म्हटलं जातं. तर आपल्याकडं काय म्हणतात याला नेमकं हे कमेंटमध्ये तुम्ही सांगा. आमच्या इथे याला डिंगरी किंवा डिंगऱ्या असं म्हटलं जातं. याची सुद्धा भाजी चविष्ट लागत असते. तर ह्याच मुळ्याचे औषधी गुणधर्म आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. याचे पोषण मूल्य सर्वप्रथम आपण बघूया. याच्यामध्ये protein, carbohydrate, phosphorus, iron, fibre, vitamin K, zinc, vitamin C, vitamin B complex ह्या आणि आपल्या डोळ्यासाठी उपयुक्त असलेले व्हिटॅमिन ए सापडत असते. तर आता आपण जाणून घेऊया ह्या मुळ्याचे औषधी गुणधर्म काय आहे. तर सगळ्यात पहिला औषधी गुणधर्म, मुळाच्या ताजा पानाचा रस जर आपण घेतला तर आपल्याला लघवीचा त्रास होत असेल, युरिनरी इन्फेक्शन झालं असेल किंवा आपल्याला कोणत्याही लघवीच्या समस्या असतील, मूतखड्याचा त्रास असेल, तो कमी करण्यासाठी मुळ्याचा रस किंवा मुळ्याच्या पानाचा रस उपयोगी ठरत असतो. किडनी विकारावर उपयोगी ठरतं. तर आपल्याला कोणत्याही प्रकारचे किडनी विकार असेल, युरिक ऍसिड वाढलेलं असेल, क्रिएटिनिनशी रिलेटेड काहीही प्रॉब्लेम असेल तर आपल्याला मुळ्याचा रस किंवा याच्या पानाचा रस उपयोगी ठरत असतो. कच्चा मुळा जर आपण रोज सॅलडमध्ये किंवा याचा कोशिंबीरही बनवून आपण खात असू, जर आपल्याला वजन कमी करायचं असेल तर आपण याचं सेवन केलं तर आपल्याला उपयोगी ठरत असतं. कारण याच्यामध्ये कमी कॅलरीज आहे आणि थोडं जरी आपण सेवन केलं तर आपलं पोट तृप्त झाल्यासारखं, भरल्यासारखं वाटत. हे पाणीदार आहे, याच्यामध्ये पाण्याचं प्रमाण भरपूर आहे, त्याच्यामुळे आपलं रक्त शुद्ध करण्यासाठी ब्लड प्युरिफायर म्हणून हे उपयोगी ठरत असतं. आपलं डिहायड्रेशन, हिवाळ्यामध्ये सुद्धा डिहायड्रेशन होत असतो, कारण आपण थंड वातावरण असतं, थंड वातावरणामध्ये आपण कमी पाणी पिण्यात येतं, तर ते डिहायड्रेशन दूर करण्याचं काम मुळा करत असतं आणि आपलं रक्त शुद्ध करून आपली त्वचेची स्किन उजळवण्याचं काम देखील हे करत असतं. आपल्याला जर आपले दात पांढरे शुभ्र ठेवायचे असतील तर याचा रस आणि त्याच्यासोबत जर आपण लिंबू हे जर आपल्या दातांना लावलं तर आपल्या दात पांढरे शुभ्र होण्यास मदत होत असते. त्यानंतर आपल्याला कॉन्स्टिपेशनचा त्रास असेल, पोट साफ होत नसेल तर अशा वेळेस आपण याचं जर नियमित सेवन करत राहिलो तर आपल्याला कॉन्स्टिपेशनचा त्रास दूर होणार आहे, कारण याच्यामध्ये हाय फायबर आहे आणि हाय फायबर कंटेंट असल्यामुळे आपल्या पोटाचे विकार असतील किंवा कॉन्स्टिपेशनचा त्रास असेल तो कमी होण्यास मदत होतो. याच्यामध्ये व्हिटॅमिन के आहे, फॉस्फरस आहे, झिंक आहे, बी कॉम्प्लेक्स आहे आणि हे घटक आपली त्वचा उजळवण्यासाठी, त्वचेचं हायड्रेशन मेंटेन ठेवण्यासाठी उपयोगी ठरत. मूळव्याधावर देखील हे मुळा याचं जर आपण सेवन करत राहिलो तर आपल्याला उपयोगी ठरत. आपल्याला जर गुड कोलेस्टेरॉल वाढवायचं आहे, म्हणजे चांगले कोलेस्टेरॉल जर आपल्याला वाढवायचं आहे तर त्यासाठी मुळा याचं जर निरंतर सेवन आपण करत राहिलो ते आपल्याला उपयोगी ठरतं. हार्ट हेल्थ आणि आपलं कोलेस्टेरॉल मेंटेन ठेवायचं असेल तर त्यासाठी सुद्धा आपण ह्या मुळ्याचं सेवन जर रोज केलं तर आपल्याला उपयोगी होत असतो. तर हे होते ह्या मुळ्याचे औषधी गुणधर्म. आपल्याला हा व्हिडिओ आवडल्यास या व्हिडिओला लाईक करा, हा व्हिडिओ माहितीपूर्ण असल्यामुळे जास्तीत जास्त शेअर करा आणि आपण आणखी माझं युट्यूब चॅनल Dr Abhi's Clinicला subscribe केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा.